नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं cook craft and creation. तर आज आपण बनवणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट असा 3 किलो पातळ पोह्यांचा चिवडा. तर त्यासाठी सर्वात आधी आपण एका मोठ्या भांड्यामध्ये पातळ पोहे थोडे थोडे करून छान भाजून घेऊया. पातळ पोहे भाजताना गॅस नेहमी मंद आचेवरच ठेवा. आता मी इथे पोहे भाजतानाच मीठ ॲड केलेलं आहे आणि आता मी हळद आणि तेल घालून सुद्धा मी ते अगदी 2 ते 3 मिनिटं ते मंद आचेवर परतून घेणार आहेत. यामुळे पोहे छान कुरकुरीत होईल आणि चिवडा सुद्धा आपला दीर्घकाळ टिकेल. हे बघा, आता आपले पोहे छान कुरकुरीत भाजून झालेले आहेत. आता मी इथे अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे, ते मी छान तळून घेणार आहे. हे तळले की चिवड्याला छान कुरकुरीतपणा आणि स्वादही येतो. यानंतर मी इथे 100 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे, तेही मी छान तळून घेणार आहे. आणि त्यामुळे काय होतं की आपल्या चिवड्याला छान एक क्रंच येतो आणि छान सुगंधही येतो. त्यानंतर इथे मी अर्धा किलो दालिया घेतलेला आहे, तोही मी हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहे. त्यानंतर मी 200 ग्राम मक्याचे पोहे घेतले आहे आणि ते मी थोडे थोडे करून तळून घेणार आहे. मक्याचे पोहे हे अगदी ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला टाकायचे नसेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकले तरीही चालेल. त्यानंतर इथे मी 3 ते 4 मूठ कढीपत्ता घेतलेला आहे आणि तो मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपण करणार आहोत स्वादिष्ट फोडणी आणि मिक्सिंग. फोडणीसाठी मी ते 3 ते 4 चमचे जिरे घेतलेले आहे, 2 ते 3 चमचे मोहरी घेतलेले आहे, 2 चमचे खाकस, 3 चमचे मी धने घेतलेले आहे. ते मी 1 मिनिटासाठी छान परतून घेत आहे. आता त्यामध्ये मी मिरच्या आणि कांदे ॲड करून ते छान कुरकुरीत होईपर्यंत छान परतून घेणार आहे. आता आपले कांदे छान कुरकुरीत झालेले आहेत. त्यामध्ये मी आता 2 चमचे तिखट, 1 चमचा हळद ॲड करत आहे. त्यानंतर आपण इथे 2 चमचे धने पावडर ॲड करणार आहे. 4 चमचे मी चिवडा मसाला घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही चिवडा मसाला घेऊ शकता. आणि 1 चमचा मी काळा मसाला ॲड केला आहे, त्यामुळे आपल्या चिवड्याला छान रंग येतो आणि सुगंधही येतो. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. तर आपण फोडणीमध्ये तळलेलं सुकं खोबरं, शेंगदाणे आणि दालिया देखील मिक्स करून घेऊ.
आता ही फोडणी तयार झाली की आपण लगेच गरम असतानाच चिवड्यामध्ये मिक्स करून घेऊ. त्यानंतर आपण तळलेला कढीपत्ता देखील त्यामध्ये ॲड करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये पिठी साखर ॲड करून घेऊया. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा 4 ते 5 चमचे तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मी इथे तळलेले मक्याचे पोहे, थोडे सेवही ॲड करत आहे आणि ते आपण छान मिक्स करून घेऊया. आता चिवड्याला अजून कुरकुरीत आणि चवदार बनवायचं असेल तर त्यामध्ये रेडीमेड नमकीन चिवडा ॲड करून बघा. मी इथे साधारण 250 ते 300 ग्रॅम नमकीन चिवडा घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्या आवडीप्रमाणे फरसाण किंवा मिक्सचर हे घेऊ शकता. तर कशी वाटली ही रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.